आपल्याला वारंवार थकवा जाणवतो का? कोणत्याही कारणाशिवाय शरीर दुखतं का? किंवा तुम्ही वारंवार आजारी पडतात का? जर या प्रश्नाचे उत्तर हो असेल तर तुम्ही कदाचित एका छुप्या कारणामुळे हा त्रास सहन करत आहात आणि तुम्हाला याची काहीही कल्पना नाही. पण काळजी करू नका, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे व्हिटॅमिन डी ची कमतरता म्हणजेच डिफिशियन्सीचे काही लपलेले लक्षणं, त्याचे कारण आणि सगळ्यात सोपे घरगुती करण्याजोगे उपाय. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक शॉकिंग गोष्ट सुद्धा सांगणार आहे. असं म्हणतात की व्हिटॅमिन डी साठी उन्हात बसावे, परंतु फक्त उन्हात बसणं व्हिटॅमिन डी मिळवण्यासाठी पुरेसे नसतं. यामागचे कारण नेमके काय आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तुमचं आरोग्य आमचं ध्येय. राजेंद्र भोसले यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
तुम्ही ऐकलं असेल की व्हिटॅमिन डी हाडांसाठी आवश्यक असतो, पण तो फक्त हाडांसाठी नाही, तर व्हिटॅमिन डी हा एक सुपर पॉवरफुल हार्मोन देखील आहे, जे तुमचं इम्युन सिस्टीम, स्नायू आणि मेंदूपर्यंत सर्व कंट्रोल करतो. म्हणजे व्हिटॅमिन डी कमतरता ही फक्त शारीरिक नव्हे तर मानसिक आरोग्यावर सुद्धा मोठा परिणाम करत असते. जर तुम्हाला विचारलं की व्हिटॅमिन डी ची कमतरतेचं सर्वात मोठं आणि सामान्य लक्षण काय आहे, तर कदाचित तुम्ही म्हणाल की हाडं कमकुवत होणे. अगदी बरोबर आहे, परंतु फक्त इतकंच नाही. व्हिटॅमिन डी डिफिशियन्सीचे अनेक लपलेले लक्षणे असतात, जी अनेकदा दैनंदिन जीवनामध्ये दुर्लक्षित केली जातात आणि हीच लक्षणे मोठे समस्यांची सुरुवात असू शकतात. चला तर मग एक एक करून ही सर्व लक्षणे तपशीलवार समजून घेऊया. मित्रांनो, पहिलं लक्षण म्हणजे खूप जास्त थकवा जाणवणं. जर तुम्हाला कोणत्याही कारणाशिवाय दररोज थकवा जाणवत असेल तर प्रॉब्लेम तुमच्या झोपेत नसून तुमच्या व्हिटॅमिन डीच्या लेव्हलमध्ये असू शकतो. संशोधन सांगतं की व्हिटॅमिन डी ची कमतरता असताना सेल्स कमी ऊर्जा तयार करतात, त्यामुळे तुम्ही नेहमी थकलेले आणि थकल्यासारखे वाटता. दुसरं लक्षण आहे मसल्स आणि सांध्यामध्ये वेदना. मित्रांनो, जर तुम्हाला कधी कधी असं वाटत असेल की शरीर मोडून निघालंय किंवा मसल्स इतके कमकुवत वाटतात की जिना चढणं सुद्धा कठीण होतंय, हे सामान्य वयाचा परिणाम नसून तर व्हिटॅमिन डीच्या डिफिशियन्सीचा एक मोठा परिणाम असू शकतो. मित्रांनो, तिसरं म्हणजे वारंवार आजारी पडणं. जर तुम्हाला दर महिन्याला सर्दी, खोकला, ताप किंवा लहान लहान इन्फेक्शन होत असतील तर समजा की तुमचं डिफेन्स सिस्टीम कमजोर होत आहे. व्हिटॅमिन डी हे इन्फेक्शन सोबत लढणाऱ्या सेल्सना ऍक्टिव्ह करत असतं आणि जेव्हा याची कमतरता होते तेव्हा तुम्ही खूप पटकन आजारी पडता. मित्रांनो, चौथं लक्षण आहे मूड स्विंग होणे किंवा डिप्रेशन. तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की हिवाळ्यात लोक जास्त उदास असतात, विशेषतः युरोप सारख्या ठिकाणी जिथे वर्षभर थंडी असते तिथे लोक जास्त डिप्रेस्ड फील करतात, कारण की कमी सूर्यप्रकाश म्हणजे कमी व्हिटॅमिन डी. याचा अर्थ अधिक स्ट्रेस, डिप्रेशन. जर तुम्हाला कोणत्याही कारणाशिवाय मन खचलेलं वाटत असेल तर फक्त स्ट्रेस नाही तर व्हिटॅमिन डी ची कमतरता असू शकते. मित्रांनो, पाचवं मोठं लक्षण म्हणजे केस गळणे, जखमा लवकर न बऱ्या होणे. जर केस पातळ होत असतील किंवा कुठल्याही लहानशी जखम किंवा कट लवकर बरा होत नसेल तर देखील व्हिटॅमिन डी ची डिफिशियन्सीचं एक मोठं संकेत असू शकतं. आता तुम्ही विचार करत असाल, मला तर सूर्यप्रकाशही मिळतो, मी हेल्दी डाएट घेतो, मग माझ्यात व्हिटॅमिन डी ची कमतरता कशी असायला हवी? तर हे असंच आहे मित्रांनो. एखादा म्हणतो की माझ्या बँकेत खूप पैसे आहेत, पण जेव्हा तो बँकेत जातो तेव्हा कळतं की अकाउंट फ्रीज आहे आणि पैसे काढता येत नाही. व्हिटॅमिन डीचं सुद्धा तसंच असतं. फक्त उन्हात बसून उपयोग नाही, तुमच्या शरीराला त्याचं योग्य रीतीनं शोषणही करावं लागतं आणि हीच समस्या अनेक लोकांमध्ये असते. मित्रांनो, उदाहरणार्थ सांगायचं झालं तर जर तुम्ही घरात, ऑफिसमध्ये किंवा एसी रूममध्ये जास्त वेळ घालवत असाल तर तुम्हाला सूर्यप्रकाश किती आणि कसा मिळतो याचा विचार करा. अशा वेळी व्हिटॅमिन डी ची कमतरता होणे अगदी साहजिकच आहे. दुसरं कारण आहे, जर तुमची त्वचेचा रंग डार्क आहे तर तुम्हाला व्हिटॅमिन डी तयार होण्यासाठी जास्त वेळ उन्हात बसावं लागतं का? कारण मेलेनिन जे तुमच्या त्वचेला रंग देतं ते व्हिटॅमिन डी शोषणामध्ये अडथळा निर्माण करतं. म्हणजे गोऱ्या लोकांना थोडी धूप सुद्धा पुरेशी असते, पण ब्राऊन किंवा डार्क स्किनवाल्यांना तीन ते चार पट जास्त वेळ लागतो. मित्रांनो, चाळीस वर्षानंतर त्वचेमध्ये व्हिटॅमिन डी तयार होण्याची क्षमता कमी होते. तरुण असताना त्वचा सहज व्हिटॅमिन डी तयार करते, पण वय वाढल्यानंतर प्रोसेस धीमा होतो. आणि शेवटी जर तुमच्या शरीरात चरबी जास्त असेल, म्हणजे तुम्ही जाड असाल, तर व्हिटॅमिन डी फॅट सेल्समध्ये साठतं आणि रक्तात पोहोचत नाही, त्यामुळे त्याची कमतरता जाणवू लागते. म्हणजेच लठ्ठ लोकांना सडपातळ लोकांपेक्षा अधिक व्हिटॅमिन डी घ्यावं लागतं. जर तुम्ही या कुठल्याही गटात येत असाल तर समजून घ्या, व्हिटॅमिन डी डिफिशियन्सीचा धोका तुमच्यामध्ये अधिक आहे. मित्रांनो, जर आतापर्यंतच्या चर्चेमधून तुम्हाला असं समजलं असेल की तुम्ही व्हिटॅमिन डीच्या डिफिशियन्सीच्या धोक्यात आहात, तर आता प्रश्न येतो की यावर उपाय काय? तुम्ही म्हणाल की सूर्यप्रकाशामध्ये बसू, प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, पण काय फक्त सूर्यप्रकाश पुरेसा आहे का? नाही, कारण अनेक वेळा आपण योग्य पद्धतीने सूर्यप्रकाश घेतच नाही किंवा काही चुका करतो ज्या आपल्या सगळ्या प्रयत्नांना व्यर्थ करतात. चला आता पाहूया तीन सायंटिफिकली प्रूव्हन उपाय जे तुम्हाला व्हिटॅमिन डी डिफिशियन्सी पासून वाचवतील. त्यातील पहिला, योग्य प्रकारे सूर्यप्रकाश घ्या. खरंच सांगेन, जर तुम्ही योग्य पद्धतीने सूर्यप्रकाश घेतलात तर हाच सगळ्यात नैसर्गिक आणि उत्तम मार्ग आहे व्हिटॅमिन डी मिळवण्याचा. पण कधी आणि कसा घ्यावा हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. सकाळी दहा ते दुपारी तीन या वेळेस सूर्यप्रकाश घ्या. गोऱ्या लोकांसाठी दहा ते वीस मिनिटं आणि डार्क स्किनवाल्यांसाठी तीस ते चाळीस मिनिटं दररोज. कुठे घ्यायचा तर तुमचे हात, पाय, चेहरा आणि पाठ यांना थेट सूर्यप्रकाशात ठेवा. परंतु यामध्ये एक मोठी चूक लोक करतात, ती म्हणजे लोक खिडकीतून सूर्यप्रकाश घेतात. खिडकीच्या काचा या युव्ही किरणे ब्लॉक करतात. या किरणांनी त्वचेमध्ये व्हिटॅमिन डी तयार होतं, म्हणजे खिडकीतून प्रकाश मिळेल पण फायदा काहीही होणार नाही. जर तुम्ही ऑफिस किंवा घरात बंद असाल तर फक्त सूर्यप्रकाश नाही तर तुम्हाला डाएट आणि सप्लिमेंट याचाही विचार करावा लागेल.
मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे योग्य डाएट घ्या. व्हिटॅमिन डी फार कमी फूड्समध्ये नैसर्गिकरित्या आढळतो, पण जे उपलब्ध आहे ते आपल्या डाएटमध्ये जरूर घ्या. Fatty fish, salmon, mackerel, tuna, भारतामध्ये मिळणारे सिंगडा, रोहू फिश, अंड्याचा पिवळा बलक, दूध आणि डेअरीचे प्रोडक्ट, मशरूम हे असे एकमेव शाकाहारी स्रोत आहे ज्यामधून आपल्याला व्हिटॅमिन डी मिळते. काही फोर्टिफाईड फूड्स म्हणजेच व्हिटॅमिन डी कृत्रिमरित्या घातलेले हे सुद्धा दूध, सिरियल्स आणि ज्यूसमध्ये उपलब्ध असतात. तिसरी गोष्ट म्हणजे सप्लिमेंट घ्या, तेही डॉक्टरांच्या सल्ल्याने. जर व्हिटॅमिन डी ची कमतरता खूप जास्त असेल तर फक्त सूर्यप्रकाश आणि डाएट पुरेसा नसतं. सामान्यतः प्रौढांसाठी दररोज पंधराशे ते दोन हजार आयु, तर गंभीर डिफिशियन्सी असल्यास पाच हजार ते सहा हजार आयु आठवड्याला सहा ते आठ आठवडे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार व्हिटॅमिन डी चे सप्लिमेंट घ्यावे. मित्रांनो, लठ्ठ किंवा ज्यांची व्हिटॅमिन डी ची शोषण क्षमता कमी आहे अशा लोकांना डोस अधिक लागत असतो. मित्रांनो, एक इथे सूचना द्यावीशी वाटतं की व्हिटॅमिन डी हे फॅट सॉल्युबल आहे, म्हणजे जास्त घेतल्यास ते शरीरात साठतं, त्यामुळे टेस्ट आणि डॉक्टरांचा सल्ला न घेता जास्त डोस घेऊ नका. व्हिटॅमिन डी मिळवण्याची बेस्ट स्ट्रॅटेजी म्हणजे दररोज दहा ते तीस मिनिटं दररोज सूर्यप्रकाश घ्या. व्हिटॅमिन डी युक्त अन्न आणि गरज असल्यास डॉक्टरांच्या सल्ल्याने सप्लिमेंट घ्या. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या नातेवाईकांना, मित्रांना शेअर करा. मित्रांनो, इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एक नवीन विषय घेऊन. धन्यवाद.
तुमचं आरोग्य आमचं ध्येय. राजेंद्र भोसले यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.